निश्चितपणे साहेब, मी तुम्हाला आज निश्चितपणे हमी देतो साहेब, इथं बसलेल्या या माता भगिनी ह्या तुम्हाला आयुष्यात कधी साहेब विसरणार नाहीत, कारण का तुम्ही त्यांच्यासाठी खूप केलेलं आहे नाही. आणि केवळ आणि केवळ भविष्यामध्ये अशा नेत्याची जपणूक करा. निश्चितपणे तुम्हाला मी सांगतो, या कडगावमध्ये काही कमी पडू देणार नाही साहेब, एवढं वचन देतो आणि
वैद्यकीय शिक्षण मंत्री व कागल विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री हसन मुश्रीफ यांनी आज गडहिंग्लज शहरासह कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात विकास कामांचा धुमधडाका लावला. 14 कोटी रुपयांचा विकास कामांचा शुभारंभ यावेळी त्यांनी केला, ज्यात सिमेंट कॉन्क्रीटकरण, रस्ता जलशुद्धीकरण, सांस्कृतिक हॉल आणि कडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचा शुभारंभ. हर एक गावात मंत्री मुश्रीफ यांचे जोरदार स्वागत करण्यात आले, तर कडगाव येथे मंत्री मुश्रीफ यांचे जोरदार मिरवणूक काढण्यात आली, ज्यात हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी मंत्री मुश्रीफ यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. आजच्या या सर्व शुभारंभाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
मुश्रीफ साहेबांचा, मुश्रीफ साहेबांचा.
देवाचं मंदिर म्हणतो तशा पद्धतीची सेवा देणारी ही तिथे एक व्यवस्था आहे. आणि अनेक वर्षापासून ती बिल्डिंग जीर्ण झालेली होती, अगदी काही पावसात काही भेगा गेलेल्या होत्या. अशा सगळ्या कठीण परिस्थितीतनं मुश्रीफ साहेबांनी ओळख लक्षात घेतलं. अनेक वेळा जाता येता बघायचे आणि म्हणायचे की सतीश, हे हॉस्पिटल आपल्याला निश्चितपणे बांधलं पाहिजे. आणि खरोखर आज 4 कोटी 58 लाख रुपये साहेबांनी मंजूर करून खऱ्या अर्थानं आज अतिशय 50 बेडचं हॉस्पिटल चांगल्या पद्धतीचं या करंबळीपासून, शिपूरपासून, जकेवाडीपासून, त्याच्यानंतर आपलं लिंगनूर, बेकनाळ, इकडं पूर्ण औरळपर्यंत अशी तिकडची लोक सुद्धा इथं सगळे आपल्याला इथं निश्चितपणे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येणार आहेत सेवा घ्यायला. आणि एवढंच नाही तर तुम्ही एवढ्या न थांबता मुश्रीफ साहेबांनी 5-50 वर्षाचा पुढचा विचार केलेला आहे की आता हे नुसतं डांबरीकरण करून प्रत्येक वर्षी वर्षाला, 2 वर्षाला, 6 महिन्याला हे रस्ता करत बसायला नको. कायमचा प्रश्न मिटवायचा जर झाला रस्त्याचा तर किमान 50 वर्ष ते रस्ते टिकले पाहिजेत. याच्याकरता आता सिमेंट कॉन्क्रीटची मोहीम साहेबांनी राबवलेली आहे. आता येताना साहेब गाडीत सांगितले की मतदारसंघामध्ये आज संध्याकाळी 4 वाजल्यास साहेब उद्घाटन करत करत मेहताचा मार्ग म्हणजे धनगराच्या देवळापासून ते हट्टी बसवांच्या एरियापर्यंतचा रस्ता केला, कॉन्क्रीटचा आता मंजूर करून घेतला. त्याला जवळपास 3.5 कोटी रुपये साहेबांनी मंजूर केले. त्याचबरोबर आता मधला म्हणजे 4-5 गावाला जोडणारा रस्ता ऐनापूर पासून, इंचराळ पासून आपल्या हरणी फॅक्टरीला जाणारा जो रस्ता म्हणतो आपण, जिथं हरणीला निघतो, तो असा रस्ता साहेबांनी 5-50 वर्ष लोकांना काय लागतं हे माहित आहे. आंबेगाव प्रकल्प सुद्धा तुम्ही बघा, अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेब या मतदारसंघामध्ये आल्यानंतर या कालच्या विधानसभेला मागच्या विधानसभेला.
सांगितलं होतं विधानसभेच्या निवडणुकीवेळी की पुढच्या वेळी मत मागायला येत असताना आंबेवाड प्रकल्प केल्याशिवाय मी येणार नाही असं सांगितलेलं होतं. आणि खऱ्या अर्थानं ते करून पुन्हा तुमच्याकडे पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं निवडून आले. खरोखर 200-500 मतं इकडे तिकडे झाले असतील. मागच्या निवडणुकीमध्ये याच गावानं 900 मताचं मुश्रीफ साहेबांना लीड दिलेलं गाव होतं. पण ठीक आहे, 300 मतं साहेबांना तुम्ही जास्त दिली, पण तरी सुद्धा बंटीने आता खंत व्यक्त केली की थोडा आम्ही मतं देण्यामध्ये कमी पडलो. ठीक आहे, पण निश्चितपणे साहेब मी तुम्हाला आज निश्चितपणे हमी देतो साहेब, इथं बसलेल्या या माता भगिनी ह्या तुम्हाला आयुष्यात कधी साहेब विसरणार नाहीत, कारण का तुम्ही त्यांच्यासाठी खूप केलेलं आहे. त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना तुम्ही निश्चितपणे साहेब आणली, निराधार पेन्शन योजना आणल्या, त्याच्यानंतर भांड्याचा संच तुम्ही देण्याचं खऱ्या अर्थानं साहेब काम केलेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या बसलेल्या माता भगिनी तुम्हाला साहेब निश्चितपणे कधीही विसरणार नाहीत. आयुष्यभर तुम्ही असेपर्यंत साहेब हयातीमध्ये तुम्हाला कधीही सोडणार नाही, तेवढं साहेब मी वचन देतो यांच्या सर्वांच्या वतीनं. आणि म्हणून मी सांगतो की एवढा दूरदृष्टी असणारा तुमचा आणि आमचा नेता आहे. भविष्यामध्ये अशा नेतृत्वाला तुम्ही निवडून दिला, खऱ्या अर्थानं तुमच्याकडे पालक आहे, हे मला निश्चितपणे अभिमान आहे. कारण का पालक निश्चित असायला पाहिजे, जो रात्रंदिवस चिंता करतो. कधीही हा माणूस तुम्ही बघा, हा माणूस कधी साहेब कधी फिरायला गेले तुम्ही असं दाखवून द्या, कधी विश्रांतीला जाऊन कुठं बसलेत असं बघून घ्या. परवा तर अगदी मला आठवतंय की हिरलगेची जत्रा होती, चिमण्याची जत्रा त्याच दिवशी होती. साहेब आजारी होते. साहेब आजारी असताना सुद्धा साहेबांचा घसा बसलेला होता, बोलता येत नव्हतं आणि डॉक्टरनी विश्रांती घ्यायला सांगितली होती. अशा कठीण परिस्थितीत सुद्धा माझा कार्यकर्ता तिथं दुखवायला नको, माझ्या घरी येऊन पत्रिका देऊन गेलेला आहे आणि मला त्याला पत्रिका दिला म्हणजे निश्चितपणे जाऊन आलं पाहिजे म्हणाले सतीश, असं करून चालणार नाही. आणि स्वतः साहेब हिरलग्याच्या आमच्या सचिन देसाईच्या घरला येऊन त्यांच्या घरी अर्धा कप चहा पिऊन पुन्हा चिमण्याच्या आपला तांबेकरच्या तिथं त्यांच्या घरी जाऊन अशा प्रमुख कार्यकर्त्यांची सुद्धा जपणूक करणारे हे आमचे नेते आहेत. आणि म्हणून आमच्यासारखी तरुण फळी इथं कडगावमधली नेताजी पाटील असतील, बंटी पाटील असतील, सदानंद पाटील असतील, मंचकरांना असतील, आकाराम पाटील असतील, महादेव चौगले असतील, ही सगळी मंडळी, सुदर्शन पाटील असतील, जानू मोकाशी असेल, ही सगळी मंडळी रात्रंदिवस राबतात. त्याचं कारणच असं आहे की केवळ आणि केवळ नेता जपणूक करणारा नेता असला पाहिजे. तसं कार्यकर्त्याची जपणूक करतात, सामान्य माणसाची जपणूक करतात. तुमच्या डोक्यावर घागर सुद्धा साहेबाला ती तिथनं वजन देऊन आणायला सुद्धा आवडत नसते. साहेब नेहमी म्हणतात किती वेळ उभा करून ठेवला त्यांना. अशी काळजी करणारा नेता या जगामध्ये आणि देशामध्ये मिळणार नाही. आणि केवळ आणि केवळ भविष्यामध्ये अशा नेत्याची जपणूक करा. निश्चितपणे तुम्हाला मी सांगतो या कडगावमध्ये काही कमी पडू देणार नाही साहेब, एवढं वचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.